तर राज्यातल्या वनरक्षक भरतीची वाट पाहत असणाऱ्या तरुणांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीच्या हालचालीला वेग आला आहे. कुठल्याही क्षणी तुम्हाला वनरक्षक भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. वन विभागाकडून रिक्त पदांची माहिती सुद्धा समोर येत आहे. वनरक्षक भरती संदर्भात एक परिपत्रक समोर येत आहे, ते आपण व्हिडिओ ते आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला वनरक्षक भरती, पोलीस भरती, एस टी महामंडळ भरती व ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात खास करून त्या भरतीविषयी अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण असणार आहे आणि थोडासा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रधान मुख्य वनसंरक्षक महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाकडून ही माहिती समोर येत आहे. राज्यातील एकूण मंजूर पदे, भरलेली पदे व रिक्त पदे दोन हजार पंचवीस ची वनरक्षकाची समोर येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, वनवृत्तानुसार रिक्त पदांची माहिती, मंजूर पदांची माहिती आणि भरलेल्या पदांची माहिती समोर येत आहे. तर सर्वप्रथम चंद्रपूर वनवृत्तातून वनरक्षक हे गट गट क संवर्गातील पद असते विद्यार्थी मित्रांनो. तर मंजूर पदे पाहून घ्या, सहाशे बेचाळीस मंजूर मंजूर पदे आहेत, सहाशे बेचाळीस मंजूर पदे आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाचशे नव्याण्णव पदे भरलेली आहे आणि रिक्त पदे पाहून घ्या त्रेचाळीस आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर वनवृत्त गडचिरोली वनरक्षकांची मंजूर असलेली पदे पाहून घ्या, नऊशे एकोणऐंशी मंजूर पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आठशे पंच्याहत्तर भरलेले आहेत आणि त्यानंतर रिक्त पदे आहेत एकशे चार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नागपूर वनवृत्ताकडून माहिती समोर येत आहे, सोळाशे अठ्ठ्याण्णव मंजूर पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि सोळाशे दोन पदे भरलेली आहेत आणि त्यानंतर चौऱ्याण्णव पदे रिक्त आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पाहून घ्या अमरावती अमरावती वनवृत्ताकडून गट क संवर्गात भरण्यात येणाऱ्या वनरक्षक पदांची मंजूर पदे पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, नऊशे ब्याण्णव पदे मंजूर आहेत. त्यानंतर सातशे एकाहत्तर पदे भरलेली आहे विद्यार्थी मित्रांनो आणि दोनशे एकवीस पदे सर्वात जास्त पदे रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो अमरावती वन वनवृत्ताकडे. त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो यवतमाळ गट क संवर्गातून वनरक्षक हे पद भरण्यात येते विद्यार्थी मित्रांनो आणि सहाशे एकसष्ट पदे यवतमाळ जिल्ह्यातून कोण कोण माझा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगावा. यवतमाळ जिल्ह्यात सहाशे एकसष्ट पदे विद्यार्थी मित्रांनो सरळ सेवेकरिता मंजूर आहे. त्यानंतर पाचशे चौऱ्याण्णव पदे भरलेली आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सदुसष्ट पदे येत्या भरतीत भरण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण सदुसष्ट पदे हे रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो पुणे, तर पुणे वनरक्षक विद्यार्थी मित्रांनो तीनशे पंच्याण्णव पदे यात मंजूर आहे आणि भरलेली पदे विद्यार्थी मित्रांनो तीनशे नव्वद आहे आणि रिक्त पदांची संख्या ही पाच आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो धुळेसाठी पाहून घ्या आता, धुळेसाठी सातशे अडतीस पदे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पाचशे एकोणवीस पदे यात भरलेली आहे आणि दोनशे एकोणवीस पदे यात रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. येत्या भरतीत दोनशे एकोणवीस वनरक्षकांची पदे धुळे येथे भरण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नाशिक पाहून घ्या, सहाशे तीस पदे मंजूर आहे सरळ सेवेसाठी. त्यानंतर सहाशे बावीस पदे यात भरण्यात आलेली आहे आणि आठ पदे रिक्त आहे. त्यानंतर औरंगाबाद पाहून घ्या, वनरक्षकाच्या सातशे ब्याऐंशी जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो मंजूर आणि भरलेली पदे विद्यार्थी मित्रांनो सातशे एकोणपन्नास आहे आणि यात रिक्त पदे तेहतीस आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ठाणे, ठाणे वनवृत्त वनरक्षक पदांची एक हजार पाचशे दहा पदे सरळ सेवेसाठी मंजूर आहे विद्यार्थी मित्रांनो. तेराशे ऐंशी पदे भरलेली आहे आणि एकशे तीस पदे येत्या भरतीमध्ये भरायची आहे विद्यार्थी मित्रांनो. सध्या ती पदे रिक्त आहेत. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर वनवृत्ताकडून माहिती समोर येत आहे, सातशे चोपन्न पदे मंजूर आहे विद्यार्थी मित्रांनो आणि सातशे पंधरा पदे भरलेली आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एकोणचाळीस पदे ही रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्रासाठी एकूण नऊशे सहासष्ट पदे ही रिक्त आहे भरण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो येत्या भरतीत नऊशे सहासष्ट पदे महाराष्ट्रात वनरक्षकाच्या भरण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्हाला वनरक्षक भरतीविषयी आलेली कुठलीही अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या वनरक्षक भरतीसाठी उत्सुक असणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका धमाकेदार अपडेट सोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, अभ्यास करत राहा, तुम्ही तुमच्या तयारीत राहा. पोलीस भरती, वनरक्षक भरती, एस टी महामंडळ भरती सप्टेंबर महिन्यात येणारच आहे आणि त्यासाठी तुम्ही शंभर टक्के तुमची तयारी ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.